ज्या टायमाला लोक गुरांना चरवायला येतात तेव्हा ह्या त्यांचा जांगलदेव मानला जातो. ह्या देवाजवळ येऊन ते नमस्कार करायचे, इतर हे काही, आणि इथे पाया पडून आपले गुरं घेऊन जंगलामध्ये चरवायला जायचे. तर ह्या जांगलदेवाचे महत्त्व म्हणजे तेवढंच की बाबा आम्ही जंगलामध्ये आलो, सुरक्षित आमच्या गुरांना आणि आम्हाला सुरक्षित घरामध्ये जाऊ दे, हे ते आपली प्रार्थना करत असायचे ह्या देवळामध्ये. आणि सध्या काही वेळापूर्वी आम्ही देवपाटच्या धबधब्याहून आलो आणि आमचा वर्डा घाट, ह्या वर्डा घाटातून आम्ही चालत चालत आमचा दुसरा धबधबा ह्या रानपाटचा धबधबा आहे. ह्या वर्डा घाट, ह्या वर्डा घाटातून इकडे दाखव, ह्या आपल्या वाटच्या धबधब्यावर आता आपण रानपाटच्या धबधब्याची मजा घेऊया. सुरक्षितपणे एका एकाने पाठीमागून या आणि आरामात या. आपण ह्या जंगलाच्या वाटेतून जाणार आहोत. प्रत्येकाने आपल्या ह्याची काळजी घ्या. चला या एका एकाने पाठीमागून.
आपली आपली याची काळजी घ्या. सामानाची.
चला. आता मी आमच्या नदीमध्ये आलो आहे. ही छोटीशी नदी आहे आणि याच्या पुढे अपोजिटमध्ये आपली मोठी नदी आहे आणि त्याच्यावरती पुढे गेला तर सर्वात मोठा धबधबा म्हणजे रानपाटचा धबधबा. ह्या वीरगावच्या गावामध्ये दोन धबधबे आहेत, एक देवपाट आणि एक रानपाट. जसा ह्याला गाड आणि त्याला गाड, त्याच पद्धतीने आमच्याकडे देवपाट आणि रानपाट हे दोन धबधबे आमच्याकडे आहेत. जसं ह्याला गाड आणि त्याला गाडमध्ये तसंच आमच्याकडे देवपाट आहे. तो बघा, तो माझा भाऊ एक खेकडे पकडतोय, दगड्या उपटतोय. आणि ह्या हिला काय बोलतात?
गोगलगाय.
गोगलगाय आणि पोटात पाय. बघा आता काही थोड्या क्षणाने ती आपली मान बाहेर काढेल
आणि जीव बाहेर काढेल.
इकडे दाखवा, इकडे दाखवा, ही बघा. आणि काही क्षणात ती आतमध्ये घेणार. ही बघा, हिचं तोंड बाहेर, असं तिला बोलतात. पण ती गोगलगाय. गोगलगाय म्हणजे गरीब, गरीब प्राणी. ती एकदम साधी आणि भोळी असते, समजलं? माहिती या पाठीमागून सावकाश सावकाश आता आपण काही वेळातच आपल्या रानपाटच्या धबधब्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि आपलं तिथपर्यंत आगमन होणार आहे. आणि ह्या दोन्ही बहिणी रानपाट आणि देवपाट यांचं नंतर एक मिलन कुठं होतं तेही आम्ही तुम्हाला दाखवू, पण थोडा वेळ टाईम घ्या. आता आपण आलो रानपाटच्या नदीत. ही कोकणातली नदी आणि त्यांची मजा.
या नदीची मजा घेऊया, या नदीची मजा घेऊया. त्याच्यानंतर आपण आपल्या रानपाटच्या कड्यामध्ये जाणार आहोत, धबधब्यामध्ये. तर रानपाटचा धबधबाही दाखवू रानपाट. आणि ऑलरेडी सॉरी, सो सॉरी, मी तुम्हाला बोललेलो 10 मिनिटात मी रानपाटच्या कड्यामध्ये या नदीतून प्रवास करत असताना थोड्या अडचणी आली आणि मोठा आहे, त्यामुळे माझ्या मिळत ह्या नदीचं पाणी. आणि ह्या पाण्यामुळे आम्हाला करा, लाईक करा आणि आपल्या कोकणाहून अधिक जास्त बाहेरगावी, परदेशी, विदेशी ह्या आपल्या कोकणाची शान आपल्याला दाखवून द्या की बाबा माझं निसर्ग सन्मय कसं आहे आणि ह्या निसर्गामध्ये कसे धबधबे कोणत्या प्रकारे आहेत, कसे आहेत. मे मध्ये सुद्धा ही ह्या पाण्याला जातो तुम्हाला आणि त्या धबधब्याची मजा घेऊ शकता. भावानो, मी आता इथं थोडी विश्रांती घेतो आणि काही क्षणात आपण एका सेकंदाच्या अंतरावरती आपण धबधब्याखाली जाणार आहोत. धबधब्याची तुम्हीही मजा घ्या, आम्हीही मजा घेतो लाईव्ह मध्ये. चला या.
हायड्रॉलिक सिस्टी बोल. एक घेतो का चार घेतोय? अरे मोबाईल जाऊ, हे मोबाईल पूर्ण फेकला.
ए, कोकण धबधबा, enjoy the life, enjoy the life. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्या जर भावानो, जर तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्कीच पुढच्या वर्षी ह्या कोकणामध्ये या आणि कोकणाची मजा घ्या. रत्नागिरी चिपळूणवरून वीर बंदर, लास्ट स्टॉप वीर बंदर. आणि ह्या जर वीर बंदर जवळ उतरला तर कोणीही तुम्हाला विचारलं तर सांगेल की बाबा वीर देवपाट आणि वीर रानपाट हे धबधबे कुठे आहेत, कोणीही सांगेल. आणि बंधूंनो, आम्ही इथे थांबतो. आम्ही आणि जास्तीत जास्त पुढच्या वर्षी.